आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार. या घडीला सगळ्यात मोठी बातमी अशी आहे की manoj jarange पाटलांना कोर्टाकडून अल्टिमेटम देण्यात आलाय. आता कोर्टानं खरं तर थेट जरांगेंचं नाव घेतलं नसलं तरी mumbai पोलिसांना राज्य सरकारला दिलेले आदेश हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर जरांगेंसमोरचे पर्यायच आपण समजून घेणार आहोत. एक म्हणजे पहिला पर्याय हा अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे न्यायालयाचा आदेश मानून mumbai बाहेर जाणं. आता mumbai बाहेर जाणं असं मी का म्हणते, तर आज सकाळीच mumbai पोलिसांनी असेल आणि काल कोर्टानं खरं तर आदेश असे दिलेत की जरांगे पाटलांना आंदोलनाची परवानगी नाहीये. परवानगी नसताना जरांगे पाटलांचं आझाद मैदानात आंदोलन सुरू आहे. त्यामुळे आता जरांगे पाटलांना आझाद मैदान आज लवकरात लवकर खाली करण्याचे आदेश हे खरं तर कोर्टानं काल दिले होते आणि आज mumbai पोलिसांनी तशी नोटीसही बजावलेली आहे. त्यामुळे जर आपण सकाळपासून बघत आलो तर सकाळपासून mumbai पोलिसांनी मुंबईत येणाऱ्या सगळ्या एंट्री पॉइंट्सवर कडेकोट बंदोबस्त तैनात केलाय आणि नव्या आंदोलकांना मुंबईत येण्यापासून रोखण्यात खरं तर पोलीस सक्रिय झालेले दिसत आहेत, कारण कोर्टाचे तसे आदेश आहेत. पाच हजारांची परवानगी असताना पन्नास हजाराहून अधिक आंदोलक हे सध्या मुंबईत आहेत. मुंबईत जी लाखोनं जमा झालेली मराठा आंदोलकांची गर्दी आहे त्यामुळे मुंबईचं जनजीवन विस्कळीत झाले आणि ते पूर्ववत करण्यासाठीचे आदेश हे mumbai हायकोर्टानं दिले. त्यामुळे पहिला आदेश जो आपण पहिला पर्याय जो जरांगेंपुढे आहे ते म्हणजे न्यायालयाचा आदेश मानून mumbai बाहेर जाणं आणि दुसरा पर्याय म्हणजे mumbai बाहेर म्हणजे कुठला तर नवी मुंबईत जाऊन आंदोलन करणं. तर आज जी सकाळी जरांगेंना नोटीस बजावण्यात आली आहे त्यामध्ये स्पष्ट असं म्हणण्यात आलंय की नवी मुंबईतल्या खारघर इथलं एक मोठं मैदान आहे जे जरांगेंना आंदोलनासाठी उपोषणासाठी तयार आहे. खरं तर उपोषण हा शब्द जरांगेंच्या परवानगी पत्रात किंवा अर्जात नाहीये, त्यामुळे आमरण उपोषण जरी जरांगेंनी सुरू केलेलं असलं, त्यांच्या लेखी जरी हे शांततामय पद्धतीने होत असलं तरी कायद्याच्या बाजूने मात्र ते कुठेतरी अडचणीत आणणारे आहे का असा सवाल उपस्थित होतोय. आणि त्यामुळे जरांगे mumbai सोडून नवी मुंबईत जाऊन आंदोलन करणार का आणि हा एक पर्याय स्वीकारणार का हा सुद्धा प्रश्न आहे. आणि तिसरा मुद्दा, तिसरा पर्याय जो आहे तो म्हणजे न्यायालयाचा आदेश डावलणं आणि मग आपलं आंदोलन आहे त्या परिस्थितीत आझाद मैदानात सुरू ठेवणं. पण यामुळे काय होऊ शकतं, हा जो तिसरा पर्याय तो अत्यंत अडचणीचा आहे आणि जरांगेंना कायद्याच्या चौकटीत अडकवणारा आहे, कारण कायदेशीररित्या जरांगेंचं आंदोलन हे पोलिसांच्या परवानगी विना सुरू असल्याचा दावा महाधिवक्त्यांकडून आणि सरकारी पक्षाकडून मांडण्यात आलाय आणि तेच ग्राह्य धरत खरं तर काल कोर्टानं सुद्धा जरांगेंचं आंदोलन बेकायदेशीर असल्याचं म्हटलं होतं आणि तीच गोष्ट त्या त्या आधारे जर आपण आज आंदोलनाची पुढची दिशा समजायची झाली तर जरांगेंना mumbai सोडणं हे महत्त्वाचं असणार आहे. पण जरांगेंनी जर mumbai सोडली तर जरांगेंनी माघार घेतली का असा सवाल सुद्धा उपस्थित होऊ शकतो. दरम्यान आज सकाळी पत्रकार परिषद घेतल्यानंतर मनोज जरांगेंनी खरं तर कोर्टासमोर किंवा न्यायदेवतेला सर्वोच्च मानत न्यायदेवतेच्या सगळ्या निकषांचे, नियमांचे, अटींचे, शर्तींचे आपण सर्वतोपरी पालन करणार असल्याचं स्पष्ट केले. पण त्याच वेळी त्यांनी सरकारनं भीती कितीही दाखवली तरी आपण मात्र mumbai सोडणार नाही असा ठाम पवित्रा त्यांनी बोलून दाखवलाय. त्यामुळे तिसरा पर्याय मी जसं म्हटलं तसं न्यायालयाचा आदेश डावलून आझाद मैदानातच उपोषण आंदोलन सुरू ठेवणं, पण यामुळे त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. गरज पडल्यास पोलीस जरांगेंना अटक सुद्धा करू शकतात आणि जर जरांगेंना अटक झाली तर मुंबईतल्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि मुंबईसह राज्यभरातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे आपण जर समजून घ्यायचं झालं तर कोर्टाचा आदेश हा mumbai खाली करा असा जो मराठा आंदोलकांसाठी आहे त्यासाठी दुपारी तीन वाजेपर्यंतचा अल्टिमेटम आहे. त्यामुळे जरांगेंपुढे तीन पर्याय काय राहतात? पहिला पर्याय म्हणजे न्यायालयाचा आदेश मानून mumbai बाहेर जाणं. दुसरा पर्याय न्यायालयाचा आदेश जो मांडला त्याच्यानंतर mumbai बाहेर म्हणजे नवी मुंबईत जाऊन आंदोलन कंटिन्यू करणं. आणि तिसरा मुद्दा म्हणजे न्यायालयाचा आदेश डावलून आझाद मैदानात आंदोलन करणं आणि मग वेळ पडली तर त्यांना तुरुंगवारी सुद्धा होऊ शकते. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून जरूर सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.